जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारी मना तूच शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. हे सरकार, हे सरकार, हे सरकारचं माया जाल, शेतकरी जाग जरा. हे सरकारचं माया जाल, शेतकरी जाग जरा. फसू नको तू सावध वाघ, शेतकरी जाग, शेतकरी जाग. मत टाकतानी सावध वाघ, शेतकरी जाग, शेतकरी जाग. अरे माफी माफी म्हणून शेतकऱ्यांना लुटतील का रे? शेतकऱ्यांना लुटून नेते मोठे होतील का रे? हे सरकार, हे सरकारचं माया जाल, शेतकरी जाग जरा. फसू नको तू सावध वाघ, शेतकरी जाग, शेतकरी जाग. मत टाकतानी सावध वाघ, शेतकरी जाग, शेतकरी.